भाजपला 295 ते 315 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. प्रशांत किशोर यांच्या पाठोपाठ american राजकीय संशोधकांनी सुद्धा असंच विश्लेषण केलेलं आहे. राजकीय संशोधक तसंच रणनीतिकार इयान ब्रेमर यांनी याबद्दलचं भाकीत वर्तवलेलं आहे. भाजपचा अबकी बार 400 पारचा नारा आहे. निवडणुकीमध्ये भाजपला 300 पेक्षा जास्त जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वीच प्रशांत किशोर यांनी सुद्धा असंच भाकीत वर्तवलं होतं आणि त्यानंतर इयान ब्रेमर यांचं हे नवं भाकीत समोर येत आहे. याविषयी अधिक बोलूया. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, आधीच प्रशांत किशोर यांनी वर्तवलेलं भाकीत, वर्तवलेला अंदाज आणि त्यानंतर आता इयान ब्रेमर यांचा सुद्धा अंदाज समोर येतोय आणि या दोन्ही अंदाजांविषयी आपण बोलायचं तर 300हून अधिक जागा भाजपला मिळतील असा अंदाज आहे. धनंजय.
गुरु, जर पाहिलं तर पाचव्या टप्प्याचं मतदान जे आहे ते संपलेलं आहे. 2 टप्पे उरलेले आहे शेवटचे आणि त्यानंतर 4 जून रोजी निकाल स्पष्ट होणार आहे. पण त्याआधी एक्झिट पोल असतील किंवा जे भाकितं आहेत ते जे रणनीतिकार असतील, जे राजकीय विश्लेषक असतील यांच्याकडून केले जाते. काही दिवसांपूर्वी प्रशांत किशोर यांनी भाजपला 300 पेक्षा काही अधिक जागा मिळतील असं भाकीत व्यक्त केलं होतं आणि त्यानंतर आता अमेरिकेचे जे राजकीय अभ्यासक आहे, रणनीतिकार आहे ब्रेमर, त्यांनी देखील एक भाकीत व्यक्त केले. त्यांनी देखील सांगितले की भाजपला 315 जागा ज्या आहेत त्या मिळतील आणि कमीत कमी जर मिळायच्या झाल्या तर 295च्या जवळपास ज्या जागा आहेत त्या भाजपला या लोकसभा निवडणुकीत मिळतील असं भाकीत जे आहे ते त्यांनी व्यक्त केले. मात्र आपण जर पाहिलं तर आता 4 जून रोजी निकाल लागणार आहे, त्या निकालात नेमकं काय स्पष्ट होतंय, कोणाला बहुमत मिळतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र या ज्या वक्तव्य आहे जे प्रशांत किशोर आणि ब्रेमर यांनी केलेलं आहे, या वक्तव्यामुळे भारतातील राजकीय वर्तुळात जे आहे त्या बऱ्याच चर्चेंना उधाण आलेलं आहे. त्यामुळे आता भाजपचा जो नारा होता अबकी बार 400 पार, तो होऊ शकेल का हे पाहणं देखील तितकंच आता महत्त्वाचं असणार आहे गुरु. त्यामुळे हे सगळं जे आहे ते 4 जून रोजी ही सगळे निकाल आल्यानंतर.
बरोबर आहे. त्यामुळे चर्चा धनंजय बऱ्याच आहेत, पण प्रत्यक्षामध्ये काय होतं, निकाल काय लागतो हे कदाचित 4 जूनलाच कळू शकेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.